जय भवानी, जय भवानी. आपलो आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
का आंदोलन काय?
या ठिकाणी आम्ही जे रस्ते मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी बुजलेले आहेत, त्या बुजलेल्या रस्त्यांवरती आम्ही त्याला हार आणि हळद कुंकू लावून त्याची पूजा करतो.
काय याच्या मागचं कारण?
याच्या मागचं कारण हेच आहे की कमीत कमी मुख्यमंत्र्यांच्या निमित्ताने मुख्यमंत्री सुरक्षित राहतील म्हणून PWDने जी तत्परता दाखवली रस्ते बुजण्याची, तेच मुख्य कारण आहे. कारण शहर सर्व खड्डेमय झालेलं आहे. यात्रांमधून प्रवास करतोय त्याच्याकडे साधं लक्ष देण्यासाठी PWD किंवा महापालिका तयार नाही. परंतु आमची तर विनंती राहणार आहे मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी दर आठवड्याला जळगाव शहरात यावं आणि वेगवेगळ्या भागात कार्यक्रम करावे, जेणेकरून हे शहर आम्हाला खड्डेमुक्त करता येईल.
आंदोलन काय करणार आहे?